समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरामध्ये भविकांसह 151 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीने रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन श्री दत्त मंदिरात करण्यात आले होते. या शिबिरात 151 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचा शुभारंभ भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. यावेळी विकास सोसायटीचे चेअरमन धनंजय सूर्यवंशी, श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष संतोष पाटील, खजिनदार अमोल सूर्यवंशी, विश्वस्त अमर पाटील, महेश चौगुले, गौरव पाटील, वैभव सूर्यवंशी, व्यवस्थापक रवींद्र पाटील तसेच सातारा येथील बालाजी रक्तपेढीचे रक्तसंकलक यांच्यासह अनेक रक्तदाते उपस्थित होते.
श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त महाराष्ट्रातून, अख्ख्या भारतातून, शेजारच्या कर्नाटक राज्यातून बरेचसे भाविक लोक या ठिकाणी येत असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी. त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं भव्य असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आपण देखील रक्तदान करावे आणि समाजाचा एक भाग म्हणून सहकार्य करावे.
श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त श्री सत दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सर्व रक्तदात्यांना महापौर्णिमेनिमित्त भेटवस्तू प्रसाद स्वरूपात दिली जाणार आहे. यात छत्री, school bag, water bag, smart watch अशा भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. तर याचा सर्व दत्त भक्तांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्यात सहभाग घ्यावा.
औदुंबर दत्तभावी सेवा मान्य मंदिरातर्फे आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ह्यात बऱ्यापैकी आज लोकांनी चांगल्या प्रकारे सहभाग केलेला आहे, रक्तदान दिलेलं आहे आणि अजून
श्री दत्त सेवा मंडळ औदुंबर ट्रस्ट यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा. तसेच रक्तदान करणाऱ्याला प्रसाद स्वरूपात भेटवस्तू काही आपण देणार आहे.
सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर आज औदुंबर गुरुपौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिराचा मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं ज्यांना ज्यांना जुळेल अशा पद्धतीने रक्तदान करावे असे आमचे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.